यवतमाळ जिल्हा प्रशासन व विविध सामाजिक संस्था संघटनांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हाधिकारी कार्यालयातील बचत भवन येथे जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. जिल्हा प्रशासन व विविध सामाजिक संस्था संघटनांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हाधिकारी कार्यालयातील बचत भवन येथे जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित अधिकारी, कर्मचारी व नागरिकांनी संयुक्तपणे योगासने केली. यावेळी उपविभागीय अधिकारी गोपाल देशपांडे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर एस एस राठोड, जिल्हा क्रीडा अधिकारी घनश्याम राठोड, नगर परिषदेचे माजी सभापती अमोल देशमुख, राजू पडगिलवार, शंतनू शेटे आदीजण उपस्थित होते. योग दिन कार्यक्रमात जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, शारीरिक शिक्षण संघटना, पतंजली योग समिती, श्री जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळ, Art of Living, Bharat Swabhiman Trust, Yog Nritya Parivar, Nehru Yuva Kendra, महिला पतंजली योग समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आला होता. भारतीय संस्कृतीची संपूर्ण जगाला दिलेली एक अमूल्य भेट म्हणजे योग होय. माणसाला अंतर्बाह्य निरोगी करून दीर्घायुष्य प्रदान करणारे सामर्थ्य योगात आहे. याच हेतूने जागतिक योग दिनाचे आयोजन करण्यात आले. यात योग शिक्षक पूजा सेटे, मीनाक्षी गाढवे, राजश्री धर्माधिकारी, डॉक्टर विजया कावलकर, माया चव्हाण, अवंती कुबडे, कल्याणी ढोमणे यांनी प्रात्यक्षिक व सुंदर माहिती देऊन सहभागींना माहिती दिली. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रल्हाद चव्हाण यांनी नियमित योग करण्याच्या संकल्पाची शपथ दिली. कार्यक्रमाचे संचालन कीर्ती राऊत यांनी केले, तर आभार राजू पडगिलवार यांनी मानले. योग दिनाच्या यशस्वी आयोजनाकरिता संजय चापले, शंतनू शेटे, दिनेश राठोड, महेश जोशी, मनीष गुबे, जितेंद्र सातपुते, सचिन भेंडे, संजय कोल्हे, अभिजित पवार, अभय धोबे, मनीष डोळसकर आदींनी परिश्रम घेतले.